काव्या मानिनीला सांगणार बॉयफ्रेंडचे नाव, तर नंदिनीला जीवाने आणले खूपच अडचणीत. चला तर मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. आता पार्थला काव्या औषधं देत असते, या गोळ्या सकाळी, या गोळ्या संध्याकाळी असं सांगत असते. तेवढ्यातच पार्थ म्हणतो, औषधं घेणं गरजेचं आहे का? त्यावेळेला काव्या म्हणते, अहो देशमुख, औषधं घेतल्याशिवाय तुम्हाला बरं कसं वाटणार? आता पार्थ म्हणतो, दुसरा पर्याय माझ्याकडे आहे. तर काव्या म्हणते, कोणता पर्याय? त्यावेळेला पार्थ म्हणतो, तुम्ही फक्त माझ्यासमोर बसा, ॲटोमॅटिक मला बरं वाटेल. आता हे ऐकून काव्या म्हणते, तुम्हाला काही मस्ती सुचते का? त्यावेळेला पार्थ मानेनेच हो हो असं म्हणतो आणि थोडासा हसत असतो. आता काव्या काही ऐकत नाही, औषधं आणते आणि पार्थला पाणी देते आणि औषधं खायला लावते. आता काव्या म्हणते, देशमुख, तुम्हाला पुन्हा सारखं हसताना पाहून मला खूपच बरं वाटत आहे, नाहीतर माझ्या डोळ्यासमोर एकच चित्र सतत फिरत होतं. मी आगीत बेशुद्ध पडली आहे आणि मला वाचवण्यासाठी तुम्ही आगीत आलात आणि तुमच्या अंगावर ते जळत असलेलं कपाट पडलं. आता काव्या थोडीशी रागाने म्हणते, पुन्हा असा वेडेपणा करू नका हं देशमुख तुम्ही. त्यावेळेला पार्थ म्हणतो, वेडेपणा वेडेपणा नाही, हे सगळं मी तुमच्यासाठी केलं. अहो तुम्ही आगीमध्ये बेशुद्ध पडला होतात आणि ते काही मी बघत उभं राहायचं होतं का? आता पार्थ लगेच म्हणतो, बरं ते सगळं असू दे, पण तुम्ही मोबाईल घरी का ठेवून गेला होतात? आता पार्थ म्हणतो, बेसिकली तुम्ही घर सोडून का गेला होतात? आता असं विचारल्यानंतर काव्याला मानिनीचं बोलणं आठवतं, ज्यामध्ये मानिनी म्हणालेली असते, एकदाशी जा माझ्या पार्थच्या आयुष्यातून निघून, म्हणजे मी त्याच्यासाठी चांगली मुलगी शोधून आणेन. आता काव्या रागाच्या भरात घर सोडून गेलेली असते हे तिला आठवतं. आता काव्या रागाच्या भरात घर सोडून गेलेली असते हे तिला आठवतं आणि याचाच विचार काव्या करत असते. तेवढ्यातच पार्थ म्हणतो, बोला ना काव्या, काय झालं होतं? आता काव्या म्हणते, जाऊ दे ना देशमुख, कालचा दिवस मला आठवायचाच नाही, झाल्या गेल्या गोष्टी सोडून द्या ना देशमुख. त्यावेळेला पार्थ म्हणतो, काल चांगल्या गोष्टी सुद्धा घडल्या. काल तुम्ही माझ्या क्लायंटसाठी गरमागरम भजी चहा बनवून दिला होता आणि त्यासाठीच मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलं होतं. आता काव्या हे सगळं ऐकून म्हणते, का करता तुम्ही सगळं हे माझ्यासाठी? तेवढ्यातच पार्थ पटकन बोलून जातो, का म्हणजे प्रेम आहे माझं.
आता.
असं बोलल्यानंतर पार्थ एकदम शांतच होतो आणि काव्या पाहतच राहते. आता पार्थ लगेच विषय बदलतो आणि म्हणतो, मैत्री या कन्सेप्टवर माझं प्रेम आहे आणि त्या प्रेमाखातरच मी सगळे हे करतो. आता हे ऐकून काव्या म्हणते, मैत्री, पण मी कुठं तुम्हाला मित्र मानले अजून? त्यावेळेला पार्थ म्हणतो, हा त्याचीच तर मी वाट पाहत आहे, तुम्ही कधी मला मित्र मानताय? मैत्रीचा बँड मी तुम्हाला रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी बांधला होता आणि आता माझे 12 वाजले आहेत, तरी सुद्धा तुमच्या घड्याळात 11 वाजून 11 मिनिटं काही होत नाही आणि याच क्षणाची वाट बघतोय हा देशमुखांचा बोका. आता ही फिसकारलेली मांजर कधी माझी मैत्रीण होते. आता काव्या म्हणते, आता काय सिद्ध करायचं राहिले? त्यावेळेला पार्थ म्हणतो, म्हणजे? त्यावेळेला काव्या म्हणते, ही पिस्कारलेली मांजर आत्ता या क्षणाला तुमच्याशी मैत्री करणार आहे. आता हे ऐकून पार्थ खूपच खुश होतो आणि हसत हसतच म्हणतो, खरंच खरंच तुम्ही माझ्याशी मैत्री करणार आहात? त्यावेळेला काव्या म्हणते, हो हो खरंच. आता काव्या तेथीलच तिचे एक पुस्तक घेते, त्यामध्ये असते फ्रेंडशिप बँड आणि तीच फ्रेंडशिप बँड पार्थला बांधण्यासाठी हातामध्ये घेते आणि म्हणते, माझ्या घड्याळामध्ये 11 वाजून 11 मिनिटं झाली आहेत.
आणि
आता ती म्हणते, आजपर्यंत तुम्ही खूप केले माझ्यासाठी आणि मी एवढं सुद्धा करू शकत नाही.
आता
आता काव्या फ्रेंडशिप बँड बांधण्यासाठी हात पुढे करा असे मानेनेच खुणवते. आता पार्थ हात पुढे करतो आणि काव्या तो बँड बांधत असते, पण काव्याच्या हाताला लागलेलं असतं ना, ते दुखतं थोडं. आता पार्थ तो हात अलगद खाली ठेवतो आणि एका हाताने काव्या आणि एका हाताने पार्थ ती फ्रेंडशिप बँड पार्थच्या हातावर बांधतात. आता तो बँड बांधून झाल्यानंतर दोघेजण एकत्र हात मिळवणी करतात. तेवढ्यातच हात एकमेकाला लागल्यावर काव्याला खूपच दुखतं. आता दुखल्यानंतर पार्थ त्या जखमेवर हळूवार फुंकर घालतो. आता ते काव्या पाहतच राहते. आता काव्याला खूपच बरं वाटत असतं. आता पार्थ देखील काव्याकडे पाहत असतो आणि काव्याचा बोटांचा हात फक्त पुढे घेऊन पार्थ हात मिळवणी करतो. आता इकडे त्या भास्कर समोर जीवा म्हणत असतो, असं कसं शक्य आहे, कारण पार्थ दादाचं ऑलरेडी लग्न झालं आहे. आता जीवाचं हे बोलणं ऐकून ते भास्कर काका म्हणत असतात, मग मी देखील आनंद निवास परत करणार नाही, विसर ती जागा. आता यानंतर जीवा पुन्हा कळकळीची विनंती करायला लागतो, प्लीज प्लीज सर, असं करू नका, वाटलंच तर मी तुमच्या पाया पडतो, प्लीज प्लीज सर, वाटलंच तर मी तुमच्यासाठी कायमस्वरूपी फुकट काम करीन, पण आनंद निवास नंदिनीचं तिचं तिला परत द्या. आता ते भास्कर काका म्हणतात, तू माझ्यासाठी काहीच करू शकत नाहीस, पार्थला लग्नासाठी तयार करू शकत नाहीस, ती जागा तू स्वतःच्या हिमतीवर विकत घेऊ शकत नाहीस, मग मी तुझ्यासाठी काही सुद्धा करू शकत नाही. असं म्हटल्यानंतर ते भास्कर काका पटकन आता खुर्चीला टेकून बसतात, असं चुटकी वाजवतात आणि म्हणतात, एक काम कर जीवा तू. आता असं ऐकल्यानंतर जीवाला वाटतं खरंच एखादी संधी देतात की काय, म्हणून हा काय सर काय करू असं जीवा म्हणतो. आता ते भास्कर काका बोलायला सुरू करतात, म्हणजे नंदिनीबद्दल अपशब्दच बोलतात. आता ते म्हणतात, तुझ्या बायकोला म्हणजे नंदिनीला आपल्या इन्व्हेस्टरकडे पाठव, त्यांना जर तिने खुश केलं तर मी आनंद निवास परत देईन. आता असं ऐकल्यानंतर जीवा खूपच चिडलेला असतो, तो जोराने भास्कर असं ओरडतो. आता त्या भास्कर काकांच्या कॉलरलाच हात घालतो, त्यांना जोराने मारायला सुरू करतो. जीवा भास्कर काकांना खूपच मारतो, सगळ्यांच्या समोर मारहाण करतो. आता जीवा मारताना तेथील माणसं अडवायला सुद्धा येतात, पण जीवा काही ऐकत नाही. माझ्या बायकोला असं बोलतोयस असं म्हणून जीवा चिडून चिडून त्या भास्करला मारत असतो. आता त्या भास्कर काकांना मारता मारता ते भास्कर काका नाही असं ओरडत असतात. आता तो जीवा म्हणतो, झाली 5 मिनिटं, आता इथून पुढं तू एक अक्षर सुद्धा बोलायचं नाहीस. आता जीवा खूपच चिडलेला असतो. आता इकडे आनंद निवासचं स्ट्रक्चर जे तुटलेलं असतं ते जोडतच नंदिनी बसलेली असते. तेवढ्यातच काव्या तिच्याजवळ येते. आता काव्या ते आनंद निवासचं स्ट्रक्चर तुटलेलं पाहून म्हणते, काय झालं हे, कुणी तोडलं? त्यावेळी नंदिनी म्हणते, मीच तोडलं रागाच्या भरात. आता हे ऐकून काव्या म्हणते, काय तू तोडलंस? तुला एवढा कधीपासून राग यायला लागला ताई की तू वस्तूंची तोडफोड करायला लागलीस? आता नंदिनी म्हणते, मग मी काय करू, मी माणूस नाही का, मला राग येत नाही? आता काव्या म्हणते, म्हणून तू आनंद निवास तोडलंस? अगं ताई, जी गोष्ट तुझ्या अगदी जवळची आहे ती तू रागाने तोडून टाकलीस. आता काव्या म्हणते, ताई नेमकं आनंद निवासबद्दल काय झालं आहे सांग बरं मला. त्यावेळेला नंदिनी सांगायला सुरू करते, अगं काव्या, आनंद निवासच्या 10th ॲनिव्हर्सरीला जीवा हे गिफ्ट देण्यासाठी घेऊन आले होते. आणि आता नंदिनी सगळंच काही घडलेलं काव्याला सांगायला सुरू करते. म्हणजे ज्यामध्ये ते सर आलेले असतात की ते म्हणतात मी आनंद निवासचा मालक आहे आणि भास्कर काका सांगत असतात की जीवाने स्वतः त्या कागदांवर सही केली आहे आणि बुलडोजर आनंद निवास पाडण्यासाठी आला होता आणि 15 दिवसाची मुदत मागून घेतली आहे, हे सुद्धा नंदिनी काव्याला सांगते. आता हे सगळं ऐकून काव्या म्हणते, अगं भास्कर काका, भास्कर काका म्हणजे आपल्या बाबांचे बॉस, कसं शक्य आहे हे? आता भावनेच्या भरात काव्या पटकन बोलून जाते, जीवाना भावनेच्या भरात काय करून जाईल काही नेम नाही. आता हे ऐकून नंदिनी थोडीशी गडबडते आणि म्हणते, काव्या तुला कसं माहीत ग हे सगळं? आता काव्या स्वतःला सावरतच म्हणते, अगं बघते ना मी इतके दिवस झालं त्यांना जन्मेजयना, म्हणजे म्हणूनच मी तसं बोलून गेले, चुकून बोलून गेले ग, सॉरी.
ताई.
बरं ते सगळं राहू दे, आता तू काय करणार आहेस ताई? त्यावेळेला नंदिनी म्हणते, माहीत नाही ग काव्या, म्हणजे ह्या 15 दिवसात नेमकं मी काय करू हेच मला सुचत नाही. आता काव्या म्हणते, अगं तू विक्रम काका, मानिनी काकू यांच्याशी बोललीस का? त्यावेळेला नंदिनी म्हणते नाही. आता काव्या म्हणते, अगं ताई का बोलली नाहीस त्यांच्याशी? अगं काव्या, घरी कशी सांगू मी ही गोष्ट, किती मोठी गोष्ट आहे, सगळीजण जीवाला रागवतील. आधीच बिचारे सगळे या प्रकरणामुळे खूपच डिप्रेस झालेत, खूपच टेन्शन घेतलंय त्यांनी. आणि मला हे माहीत आहे की ते सगळं त्यांनी मुद्दामून नाही केलं आणि मला जर वाटलं असतं की त्यांनी ते मुद्दाम केलं आहे तर मी घरी सगळ्यांना सांगितलं असतं. या सगळ्याचं गिल्ट आले आहे त्यांना आणि मी बघते ना, हे सगळं घडल्यापासून 2 सुखाचे घास सुद्धा त्यांनी खाल्लेले नाही. अशात मला आणखीन त्रास त्यांना द्यायचा नाही. आणि हे सगळं जर घरी कळालं असतं ना तर सगळे आणखीन त्यांच्यावर चिडले असते, ओरडले असते आणि अशाने आणखीन खचले असते ग जीवा, म्हणूनच मी घरी नाही सांगितलं. आता काव्या स्वतःच्या मनातच बोलायला सुरू करते, जीवाने एवढं सगळं करून सुद्धा ताई किती छान त्याच्याबद्दल बोलत आहे, देव करो आणि माझ्याबद्दल आणि जीवाबद्दल कधी सुद्धा ताईला कळायला नको. आता हाच विचार करण्यात काव्या मग्न असते. तेवढ्यातच नंदिनी म्हणते, काव्या काव्या काय झालं, टेन्शन घेतलंस ना या सगळ्या गोष्टीचं? मला माहीत होतं तू टेन्शन घेणार, म्हणूनच मी तुला सांगितलं नव्हतं. टेन्शन घेऊ नको काव्या, कारण जीवा पुन्हा गेले आहेत तेथे आणि मला माहीत आहे जीवा सगळं काही ठीक करतील, माझा विश्वास आहे त्यांच्यावर, डोंट वरी अशी नंदिनी म्हणत असते. या दोघी बोलतच असतात, तेवढ्यातच दारावर टकटक असं मानिनी वाजवते आणि आतमध्ये येते. आता मानिनी आलेली पाहून काव्या आणि नंदिनी दोघी उभे राहतात. आता मानिनी म्हणते, काव्या तू इथे आहेस का? थोडं चल माझ्याबरोबर, माझं काम आहे तुझ्याकडे. आता मानिनी अशी म्हटल्यानंतर काव्या नंदिनीकडे पाहते आणि नंदिनी काव्याकडे पाहते. आता नंदिनी म्हणते, आई काय झालं, सगळं व्यवस्थित आहे ना? नाही तुम्ही असं अचानक काव्याला घेऊन जाताय म्हणजे काय झालं? आता मानिनी म्हणते, अगं एवढं नेऊन नेऊन कुठे नेणार आहे, आणि तू काळजी करू नकोस तुझ्या बहिणीची, मी काही तिला खाऊन टाकणार नाही. आणि काव्याला चल असं मानिनी म्हणते आणि तिच्या रूममध्ये घेऊन जाते. आता इकडे वसुआत्या बुद्धिबळ खेळत बसलेले असतात. आता इकडे वसुआत्यांचं काही वेगळंच चालू असतं. त्या बुद्धिबळ खेळत बसलेल्या असतात. तेवढ्यातच रम्या तेथे येते आणि म्हणते, बसलीस का पुन्हा एकटी एकटी खेळत, अशाने तुझा प्लॅन वर्क होणार आहे का? त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, अगं रम्या प्लॅन वर्क झाला सुद्धा. आता रम्या म्हणते, अगं आई वर्क झाला? आता वसुआत्या म्हणतात, हो, भास्करवर जीवाने हात उचलला सुद्धा. आता ती रम्या म्हणते, आई खरंच असं झालंय? अगं मला वाटलं तो चिडेल, भडकेल, काहीतरी बोलेल, पण त्याने चक्क हात उचलला. आता वसुआत्या म्हणतात, अगं आपलं हेच तर प्लॅनिंग होतं ना, आपल्याला हेच तर करायचं होतं आणि त्याचं प्लॅनिंग, त्याचं नियोजन मी आधीपासूनच करून ठेवलं होतं. आता रम्या म्हणते, म्हणजे तू हे? आता वसुआत्या डोळ्यांनीच हो असं करतात. आता रम्या म्हणते, अगं आई पुढे काय होणार आहे हे सुद्धा तुला माहीत असेल ना, सांग ना मला काय होणार आहे. आता वसुआत्या बुद्धिबळातील वजीर आणि राजा हातामध्ये घेऊनच म्हणतात, आता पुन्हा चेकमेट, हा वजीर पुन्हा राजाला मारणार आहे. आता वजीराला पुन्हा एक फोन येईल असं वसुआत्या म्हणतात. तेवढ्यातच इकडे नंदिनीला त्या भास्करचा फोन येतो. आता नंदिनी फोन उचलते आणि बोला ना भास्कर काका असं म्हणते. तेवढ्यातच ते भास्कर काका ओरडूनच म्हणतात, ए नंदिनी मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. का काय झालं काका, बोला ना. त्यावेळेला ते भास्कर काका म्हणतात, तुझ्या नवऱ्याला खूप मस्ती आले का, स्वतः चूक करतोय माझ्यावर हात उचलतोय. आता नंदिनी म्हणते, काय जीवानी तुमच्यावर हात उचलला? त्यावेळेला ते भास्कर काका म्हणतात, हो मला खूप मारला आहे, आला होता माझ्याकडे भीक मागत, आनंद निवास परत द्या, आनंद निवास परत द्या, आणि मी नाही म्हटलं म्हणून माझ्या क्लायंट समोर मला त्याने मारलं. नंदिनी माझ्या शरीरावर जखमा झाल्या आहेत आणि त्याची कळ मी तुला देणार आहे, आणि तू माझ्यासमोर हात जोडले होतेस ना, 15 दिवसाची मुदत मागितली होतीस ना तू, आणि आता ती 15 दिवसाची मुदत तू विसर, आणि तुझ्या नवऱ्याने माझ्यावर हात उचलला आहे म्हणून ती 15 दिवसाची मुदत मी 7 दिवसाची करत आहे. आता फक्त 7 दिवस, या दिवसात काय करायचंय ते कर. 7 दिवसानंतर आनंद निवास जमीनदोस्त होईल. आता हे ऐकून नंदिनी पुन्हा रडायला लागते. नाही नाही काका, असं करू नका, प्लीज प्लीज काका, मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, मी जीवांच्या वतीने माफी मागते तुमची, प्लीज काका असं करू नका. एवढ्या कमी दिवसात मी कसं करणार आहे? आनंद निवास म्हणजे माझा जीव आहे आणि असं तुम्ही माझ्यापासून आनंद निवास हिसकावून घेऊ नका, मी रिक्वेस्ट करते, प्लीज प्लीज काका असं बोलतच असते. तेवढ्यातच भास्कर काका म्हणतात, ही संधी मी नाही, तुझ्या नवऱ्यानेच तुझ्याकडून हिसकावून घेतली आहे. तुझा जीव असलेल्या आनंद निवासची पहिली वीट तुझ्या नवऱ्यानेच काढली अशी समज, चल ठेव फोन असं ते भास्कर काका ओरडतात आणि फोन कट करतात. म्हणजे यांचा उद्देश नंदिनी आणि जीवामध्ये भांडणं लावणं हाच असतो. आता नंदिनी फोन कट करून हे नाही होऊ शकत, असं नाही होऊ शकत असं म्हणून खूपच रडत असते. तेवढ्यातच जीवा तेथे येतो आणि म्हणतो, अगं नंदिनी काय झालं, का रडत आहेस तू? आता मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. ती म्हणते, आता तुम्ही का आला इथे, पुन्हा चुकीचं एक्सप्लेनेशन द्यायला आलात का, की पुन्हा संधी मागायला आलात? सगळं तुटलं होतं, जोडायचं सोडून पुन्हा तोडफोड करून आलात तुम्ही. आता जीवा म्हणतो, अगं काय बोलतेस नंदिनी तू? आता नंदिनी म्हणते, जे माझं माझं होतं ते सगळं उद्ध्वस्त करून आलात तुम्ही आणि जीवा पुन्हा एकदा सगळं शून्यावर घेऊन आलात तुम्ही. आता नंदिनी खूपच रडायला लागते. जीवा म्हणतो, नेमकं काय म्हणतेस तू? त्यावेळेला नंदिनी म्हणते, तुमच्या त्या भास्कर काकांचा फोन आला होता, फक्त तुमच्यामुळे 15 दिवसाची मुदत 7 दिवसांवर केली आहे. आता जीवा म्हणतो काय? त्यानंतर नंदिनी म्हणते, आनंद निवास वाचवण्याची मुदत होती माझ्याकडे, पण ती सुद्धा तुम्ही धुळीला मिळवली. आता नंदिनी म्हणते, तुम्ही मला म्हणाला होतात ना आनंद निवास नाही जाणार म्हणून, पण ते गेलं असं म्हणून ती रडायला लागते. आता इकडे काव्या मानिनीच्या रूममध्ये असते आणि स्वतःच्या मनाशीच बोलत असते. मानिनी काकू मला इकडे घेऊन आल्या आणि स्वतः कुठे गेल्या? मगाशी त्या मला म्हणाल्या पार्थजवळ बस, माझ्या हाताची त्यांनी चौकशी केली. बऱ्याच दिवसांनी त्यांच्या डोळ्यामध्ये माझ्याबद्दल काळजी दिसली की मलाच असं वाटतंय की खरंच काकू बदललेत. आता एवढ्यातच मानिनी काव्याजवळ येते. आता मानिनी काव्याच्या हाताला लावण्यासाठी लेप घेऊन आलेली असते आणि म्हणते, काव्या मी तुझ्यासाठी लेप केला आहे, हळद आणि कोरफडीचा गर आहे, तयार करून फ्रीजमध्ये ठेवला होता, दे हात इकडे लावते म्हणजे थंड होईल. आता मानिनी हातावर लेप लावतच असते. तेवढ्यातच काव्या म्हणते, नका लावू, सकाळीच लावलंय मी औषध. आता त्यावेळेला मानिनी म्हणते, बाहेरच्या औषधांपेक्षा घरचं औषध लगेच काम करतं, दे इकडे हात असं मानिनी करते. तेव्हा काव्या म्हणते, का करताय तुम्ही सगळं हे? त्यावेळेला मानिनी म्हणते, वेळीच जखमेला औषध नाही केलं तर जखम चिकळेल. आता काव्या म्हणते, माझी जखम आहे ना ती, त्यामुळे ती जखम लवकर नाही भरणार. आता मानिनी म्हणते, तसंही कोणत्याही जखमेवर वेळ हेच खरं औषध आहे, म्हणून काय आपण प्रयत्न करायचे सोडायचे नसतात. आता असं म्हणून काव्याचा हात हातामध्ये घेऊन मानिनी खूपच प्रेमाने तो लेप काव्याच्या जखमेवर लावत असते, हळूवार फुंकर घालत असते. आता हा लेप लावतच मानिनी म्हणते, माझ्या डोळ्यासमोर तुझी ही जखम ओली असताना त्यावर औषध न लावणे माझ्या स्वभावात नाही. आता काव्या हे सगळं पाहून थोडीशी स्माईल करते. ते पाहून मानिनी म्हणते, काय झालं ग काव्या? त्यावेळेला काही नाही असं काव्या म्हणते. आता मानिनी म्हणते, जिने जखम दिली तीच औषध लावते असं तुझ्या मनात आलंय ना, बरं वाटतंय का काव्या? नाही ग जखमेला असं मानिनी म्हणते. वाटेल हळूहळू, म्हणजे लवकरच बरं वाटेल तुला. एकदा फराळ करताना तेल माझ्या अंगावर उडलं होतं आणि मला देखील अशी जखम झाली होती. त्यावेळेला माझ्या सासूबाईंनी असाच लेप करून त्या जखमेवर लावला होता. आता मानिनी म्हणते, काव्या तेलाची आणि जळत्या अंगाऱ्याची तुलना होऊ शकतच नाही. आता काव्या म्हणते, आपण जर ठरवलं तर सगळ्याच गोष्टींची तुलना करू शकतो काकू, तुम्ही सुद्धा आता तुलनाच केली म्हणून इथे आला, बरोबर ना काकू? असं म्हटल्यानंतर आजचा भाग इथे संपवला आहे. आता पुढील भागामध्ये काव्या मानिनीला म्हणत असते, तुम्ही जे आता काही चांगलं वागत आहात ते तुमच्या मुलाच्या बायकोशी, काव्या देशमुखशी नाही. आता पुढील भागामध्येच नंदिनी जीवाला म्हणत असते, तुम्ही हे सगळं मुद्दामून नाही केलं मला माहीत आहे, पण 15 दिवसाची मुदत 7 दिवसावर आली आहे, सगळं कसं मॅनेज करणार आहे मी आता? आता इकडे काव्या मानिनीला म्हणत असते, तुम्हाला त्या मुलाच्या तोंडूनच ऐकायचं होतं ना की आमचा अफेअर सुरू आहे की नाही, तर आज मी तुम्हाला सांगते, ऐकायला तयार आहात का? तर आता पुढील भागामध्ये काव्या खरंच मानिनीला तिचं सत्य सांगणार का हेच आपण पाहणार आहोत. तर हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.